नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी घरीच दुधाला विरजण लावून मस्त असं दही तयार केलं आणि त्याचीही कढी बनवलेली आहे. अतिशय छान होते. तुमची जर कढी पातळ किंवा घट्ट होत असेल ना, तर ही छोटीशी टिप वापरून तुम्ही सुद्धा कढी मस्त अशी बनवा. आणि रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. मी तुम्हाला अगोदर दह्याला विरजण लावून दही तयार करून दाखवणार आहे, त्यामुळे हे आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर हा बघा, इथे मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि दूध छान गरम झालं आहे, चांगलं थंडही केलं आहे. फक्त हलकं कोमट ठेवायचं आहे, कारण आपल्याला विरजण लावायचं आहे दह्याला. तर हे बघा, इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पूर्ण भरेल एवढं मी भांड्यामध्ये दूध ओतून घेणार आहे. म्हणजे जवळजवळ अर्धा लिटर दूध मी ओतलेलं आहे, थोडंसंच कमी असेल बघा भांड्याला. आणि हलकं गरम आहे, कोमट गरम आहे. आता इथे मी विरजण लावण्यासाठी आहे ना विरजण घेतलेलं आहे, दहीच घेतलेलं आहे म्हणजेच. आणि याच्यामध्ये 2 चमचे भरून पूर्ण दही घालून घ्यायचं आणि या दुधात चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हे दही रात्रभर ठेवायचं आहे तयार होण्यासाठी, हे दूध ठेवायचं आहे दही तयार होण्यासाठी. तर हे बघा, मी ते मिक्स करून घेतलं चमच्याने, झाकण ठेवून आता हे रात्रभर मी ठेवून देणार आहे. आता इथे सकाळी आहे ना, हे बघा आपलं दही इथे तयार झालं आहे. मी तुम्हाला झाकण उघडून दाखवते. हे बघा, आणि व्यवस्थित दही सेट झालेलं आहे. खूप जास्त घट्ट नाही आहे, पण बघा छान बऱ्यापैकी दही झालेलं आहे आणि मस्त विरजण लावून आपण दही तयार केलं. हे बघा, थोडंसं मिक्स करून दाखवते. हे बघा, मस्त झालं. पाव किलो तरी हे दही झालं असेल आणि मी अर्धा लिटर दूध वापरलेलं होतं. 1 लिटर तापवून घेतलं होतं, अर्धं त्यातलं मी वापरलं, म्हणजे अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे. आता मी दुपारी जेव्हा स्वयंपाक करायला घेईल तेव्हा हे दही आहे ना बाहेर काढणार आहे, फ्रीजमध्ये आता ठेवून देते. आता मी जेवण करताना ती दही बाहेर पुन्हा काढून घेतले आणि 10 मिनटं ठेवल्यानंतर या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना ही सगळी दही मला घ्यायचं आहे काढून. पाऊण भांडं मी घेतलेले दही आणि 2 चमचे बेसन घेणार आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी का घातलं आहे तुम्हाला सांगते. चांगलं पटकन जर मिक्स करायचं असेल ना दही आणि बेसन, तर मिक्सरला थोडंसं 1 सेकंदासाठी बटन ऑन करायचं, पटकन बंद करायचं, छान मिक्स होतं. इथे मी तसंच करून घेणार आहे. आणि 2 चमचे बेसन 150 ग्रॅम दहीला व्यवस्थित प्रमाणे मी नेहमी करते. आणि हे बघा, मस्त मिक्स झालेलं आहे. आता आपण कढी करायला घेऊया.
कढीसाठी फोडणीला बघा एक 7 ते 8 लसूण पाकळ्या फक्त असं आपल्याला ना सुरीने दाबून घ्यायचं, म्हणजे टेचून घ्यायचा. कशाने पण तुम्ही टेचून घेऊ शकता, कापून नका करू, त्याला काही फारशी चव चांगली कढीला येत नाही. तर तुम्ही अशीसुद्धा ट्राय करून बघा. तर मी करते अशाच प्रकारे, मस्त होते कढी. आणि इथे 4 मिरच्या घेतल्यात मी छोट्या छोट्या आणि चांगल्या मध्यम कापून घेणारे. बारीक कापल्या तर त्या कढीमध्ये दिसणार नाहीत, दाताखाली येईल, त्यामुळे थोड्याशा मध्यम कापून घ्यायचे. थोडासा कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. चला मग फोडणी करूया आता. कढई पण इथे मी गॅसवर ठेवून घेतली, चांगली गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये तेल घातलं, तेल थोडंसंच घालायचं आणि तेल तापल्यावर त्यामध्ये मोहरी घातलेली आहे, मोहरी फुलली आहे. आता त्याच्यामध्ये जिरं घालते, थोडंसं जिरं घालायचं आहे. आणि लगेचच आपल्याला मिरची, लसूण, कढीपत्ता हे एकत्र घातलं तरी चालेल किंवा लसूण आधी घालायचं, कारण थोडासा तो आपल्याला लालसर करून घ्यायचा आहे. आणि मिरची लसूण बघा ते सुद्धा मी कढीपत्ता पण घालून घेतला. आणि थोडं चमच्याने ना फोडणी आहे ना मिक्स करून घ्यायची, म्हणजे तो लसूण चांगला फ्राय होतो. आता एक पाव चमचा याच्यामध्ये हळद घातलेली आहे. हळद थोडी कमीच घालायची बघा, खूप डार्क अशी पिवळी कढी बघायला पण चांगली वाटत नाही आणि खायला काय वेगळीच लागते. तुम्हाला कशी आवडते जरा कमेंट सेक्शनमध्ये सांगा. नंतर हळूहळू ना जशी शिजते ना तशी कढीला तो पिवळा रंग येतो, पण हलकी पांढरट असते बघा कढी. तर हे बघा याच्यामध्ये मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घातलेलं आहे आणि एक ग्लासभर पाणी आत्ता मी या कढीत ओतलेलं आहे. अजून अर्धा ग्लास ओतणार आहे. हे बघा व्यवस्थित कढी होते, पातळही होत नाही आणि जास्त घट्टही होत नाही. आता बघा आपल्याला 5 मिनिटं उकळून घ्यायची आहे. तर हे बघा उकळ आलेली आहे व्यवस्थित आणि थोडं हलकं मिक्स करून घ्यायचं, नाही तर ती उतू जाईल. तर हे बघा 5 मिनिटं आहे ना कढी चांगली उकळून घेतलेली आहे. आता मीठ घालायचं, मीठ अगोदरच घालून नाही घ्यायचं. पाण्याचं प्रमाण व्यवस्थित आपल्याला अंदाज आला, कढी पातळ घट्ट जशी होते तसं अंदाज घेतल्यानंतर मग मीठ घालायचं आहे. आता मीठ घातल्यानंतरसुद्धा 5 ते 7 मिनिटं कढी छान उकळून घ्यायची. तर हे बघा मी तसंच केलेलं आहे आणि बघा कलर व्यवस्थित आला आहे, रंग सुरेख दिसतोय, एवढा पिवळा रंग छानच आहे. जरा कॅमेऱ्यावर हलकंच फुसट दिसते, पण ती बऱ्यापैकी ऑफ कॅमेरा पिवळी आहे कढी. तर हे बघा आता भजी करायला घ्यायचं आहे. कढी तर आपली झालेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ते 4 मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ, थोडंसं जिरं. हे मी भजीसाठी वाटण थोडंसं वाटून घेणार आहे.
तुम्हाला इथे डाळ दाखवते बघा, सकाळी 8 वाजता भिजायला घातलेली आहे आणि आता 12 वाजता मी सगळं दुपारचं जेवण करायला घेतलेलं आहे. एवढा वेळच ही डाळ मी भिजवून घेतली. यातलं पाणी काढून घ्यायचं आणि मिक्सरला बघा असा खरडा बनवून घ्यायचा आधी, नाहीतर मग काय होतं डाळ आणि ती मिरची जर एकत्र वाटायला गेलात ना तर मिरची बारीक करण्यामध्ये ती डाळ एकदम बारीक होऊन जाते. त्यामुळे भजी थोडीशी बघा क्रिस्पी होत नाही. जर तुम्ही खरबडीत जर तयार केलं वाटण भजीचं तर खूप छान भजी होते. तर हे बघा आधी ते खरडा तयार करून घ्यायचा मिरची लसूणचा आणि मग डाळ पूर्ण घालायची आणि त्यात जर एखादी 2-4 डाळ जर अख्ख्या राहत असतील ना तर राहू द्यायची, ती पण छानच लागते. मी भजीच्या बॅटरमध्ये ना अर्धा कांदा बारीक कापून टाकला. यामध्ये बघा बघितलं असेल तुम्ही, मी हळद नाही घातली, नाही घातली तरी चालतं, हरकत नाही आहे, चवीमध्ये काहीच फरक येत नाही. तेल चांगलं तापून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता मी भजी सोडत आहे. ही भजी ना खायला क्रिस्पी आणि खूप मस्त लागते, खूप टेस्टी लागते. तुम्हाला जर डाळवडा करायचा असेल ना तर तुम्ही ही भजीची रेसिपी तुम्ही फॉलो करा. बघा मस्त असा डाळवडा होईल. फक्त तुम्हाला हातावर मोठा असा थापायचा आहे गोल पुरीसारखा आणि बनवायचं आहे, मस्त असे डाळवडे होतात. तर इथे बघा भजीसुद्धा मी तळून घेतलेली आहे आणि हे बघा भजीला किती छान असा रंग आलेला आहे. इथे सगळ्या भज्या माझ्या तळून झालेल्या आहेत हे बघा, आणि अजिबात तेलकट नाही आहे. आणि तुम्ही बघा दिसायला पण किती छान आहे आणि मस्त कुरकुरीत आहेत या सगळ्या भजी. तुम्हाला इथे मी कढीसुद्धा दाखवते. हे बघा बराच वेळ झाला आहे कढी करून आणि बघा व्यवस्थित आहे, अजिबात सुकलेली नाही आहे, मस्त क्रीमी दिसते आणि चवीला पण तितकी छान आहे. आता ही कढी आणि भजी सर्व कशी करायचे ते बघूया आपण. तर बघा आधी भातावर अशी कढी सगळी वाढून घ्यायची, त्यावर भजी ठेवायची सगळी आणि मग त्या भज्यांवर सगळी कढी सोडायची आणि मग खायला सुरुवात करा. छान होते, नरमसुद्धा होत नाहीत. आणि ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. असेच छान छान रेसिपीज माझ्या स्वयंपाकामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.